नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती काल झालेल्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच तो सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये प्रश्न परीक्षेमध्ये पडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच तुम्ही ते घेऊ शकता, कारण त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे आणि तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, पृथ्वीभोवती हवेच्या वातावरणाची जाडी खालीलपैकी किती किमी असते? पृथ्वीच्या भोवती हवेच्या वातावरणाची जाडी खालीलपैकी किती किमी असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पृथ्वीभोवती हवेच्या वातावरणाची जाडी ही तीनशे वीस किमी एवढी वातावरणाची जाडी असते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, कॉपीराईटचा कायदा सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या देशाने केला होता? कॉपीराईटचा कायदा खालीलपैकी कोणत्या देशाने केलेला तो कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कॉपीराईटचा हा कायदा सर्वात प्रथम अमेरिका या देशाने कॉपीराईटचा हा कायदा केला होता. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारतीय पुरातत्व शास्त्रांचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय पुरातत्व शास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अलेक्झांडर कॅमिंगहॅम यांना भारतीय पुरातत्वशास्त्रांचे जनक असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, निलगिरी पर्वतामधले प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणतं आहे? निलगिरी या पर्वत रांगेमधलं प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणतं एक थंड हवेचं ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, निलगिरी पर्वतामध्ये उटी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, एलिसा ही चाचणी खालीलपैकी कोणत्या एका रोगाचे निदान करण्यासाठी केली जाते? एलिसा ही चाचणी खालीलपैकी कोणत्या एका रोगाचे निदान करण्यासाठी केली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, एलिसा ही चाचणी एड्स या रोगाचं निदान करण्यासाठी ती केली जाते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, ग्रीक वर्णमालेमधले शेवटचे अक्षर खालीलपैकी कोणतं आहे? ग्रीक वर्णमालेमध्ये सर्वात शेवटचे अक्षर खालीलपैकी कोणते अक्षर आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रीक वर्णमालेमध्ये शेवटचे अक्षर ओमेगा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. चोल राजवंशामधला पहिला राजा खालीलपैकी कोण आहे? चोल राजवंशामधला पहिला राजा खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील चोल राजवंशामधला पहिला राजा कारिकल चोल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. आसाम या राज्याचं प्राचीन नाव खालीलपैकी कोणतं आहे? आसाम या राज्याचं प्राचीन नाव खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कामरू हे आसाम या राज्याचं प्राचीन नाव आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. पु ल देशपांडे यांनी भूमिका केलेल्या पहिला चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? पु ल देशपांडे यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट खालीलपैकी कोणता एक चित्रपट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पु ल देशपांडे यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट कुबेर चित्रपट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. तात्विक भौतिकशास्त्रांचे जनक खालीलपैकी कोण आहेत? तात्विक भौतिकशास्त्रांचे जनक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील केपलर हे तात्विक भौतिकशास्त्रांचे जनक आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. झाडाची पाने खालीलपैकी कोणत्या एका घटकामुळे हिरवी राहतात? झाडाची पाने खालीलपैकी कोणत्या एका घटकामुळे हिरवी राहतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील क्लोरोफिल या घटकामुळे झाडाची पाने ही हिरवीगार राहतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. आचार्य विनोबा भावे यांचं रायगड जिल्ह्यामधलं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? आचार्य विनोबा भावे यांचं रायगड जिल्ह्यामधलं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील गागोदे हे आचार्य विनोबा भावे यांचं रायगड जिल्ह्यामधलं ते त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. जगप्रसिद्ध आयफेल टावर यांची निर्मिती खालीलपैकी कोणी केली होती? जगप्रसिद्ध आयफेल टावरची निर्मिती करणारे शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील जगप्रसिद्ध आयफेल टावरची निर-, निर्मिती करणारे गुस्ताव आयफेल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. सर्वात पहिल्यांदा ऑलिम्पिकचे सामने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले होते? सर्वात पहिल्यांदा ऑलिम्पिकचे सामने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बीजिंग या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा ऑलिम्पिकचे सामने हे भरले होते. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. रसकाव्यामध्ये पहिले रसकाव्य लिहिणारे भारतीय संस्कृत कवी खालीलपैकी कोण आहेत? रसकाव्यामध्ये पहिले रसकाव्य लिहिणारे भारतीय संस्कृत कवी खालीलपैकी कोणते कवी आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जयदेव हे पहिले संस्कृत कवी आहेत. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळा बाबत मुस्लिम महिलांच्या हक्कांसाठी लढणारे पहिले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? मुस्लिम महिलांच्या हक्कांसाठी लढणारे पहिले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हमीद दलवाई हे मुस्लिम महिलांच्या हक्कांसाठी लढणारे पहिले समाजसुधारक आहेत. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरा बाबत अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कलम तीनशे बारा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी आपण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे दिनमणी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? दिनमणी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे दिनमणी. तर विद्यार्थी मित्रांनो, दिन म्हणजे म्हणजे सूर्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पद निरुपद्रवी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. निरुपद्रवी या ठिकाणी शब्द आहे तर विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे निरुपद्रवी. तर विद्यार्थी मित्रांनो, निरुपद्रवी ऑप्शन क्रमांक दोन राहील उपद्रवी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी काय विचारले, स्वतःची स्वतःशी केलेले भाषण त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? स्वतःचेच केलेले भाषण त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील त्यांना स्वगत असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्यप्रचार आहे सुतोवाच करणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगा सुतोवाच करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुतोवाच करणे म्हणजे प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे, सुरुवात करणे म्हणजे श्री गणेशा करणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्य आहे तिने चिंच खाल्ली हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तिने चिंच खाल्ली. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कर्मणी या प्रयोगाचं ते वाक्य. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही इंग्लिशचे प्रश्न होते ते कशा प्रकारचे होते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही क्वेश्चन टॅगचे क्वेश्चन होते ते कशा प्रकारचे होते या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न होता ही स्टील स्लीपिंग, या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन टॅग ओळखायचा आहे.
He still sleeping या ठिकाणी आपल्याला योग्य क्वेश्चन टॅग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील इजंट ही या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. दुसरा प्रश्न पाहूयात. We must lock the doors या ठिकाणी क्वेश्चन टॅग होता we must lock the doors या ठिकाणी आपल्याला योग्य क्वेश्चन टॅग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. Which of the following is a synonymous of imperious? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी शब्द आहे इम्पेरियस या शब्दाचा आपल्याला योग्य समानार्थी शब्द ओळखायचा आहे इम्पेरियस. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील ॲरोगंट या ठिकाणी आपला योग्य समान किंवा सिनॉनिमस योग्य आपला शब्द होईल. पुढचा प्रश्न पाहूयात. Which of the following synonymous of memorable? या ठिकाणी मेमोरेबल मेमोरेबल या शब्दाचा आपल्याला योग्य समानार्थी शब्द सांगायचा आहे मेमोरेबल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अनफॉर्गेटेबल या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले प्रश्न संपलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच तो सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला मागील सहा महिन्याच्या चालू घडामोडी असतील आणि नोट्स असतील तुम्हाला एकदम मोफत मिळतील.